भक्त प्रल्हाद. एकेकाळी पृथ्वीवर भक्ती आणि अहंकार यांचा मोठा संघर्ष सुरू होता. एका बाजूला होता देवावर अपार श्रद्धा ठेवणारा एक लहानसा मुलगा आणि दुसऱ्या बाजूला होता स्वतःलाच देव समजणारा एक बलाढ्य राजा. ही कथा आहे भक्तीच्या सामर्थ्याची, देवावर अखंड विश्वास ठेवणाऱ्या प्रल्हादाची आणि अहंकाराच्या विनाशाची. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. हिरण्यकश्यपूने घोर तप करून देवाला प्रसन्न करून त्यांच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला मरण माणसाकडून किंवा प्राण्यांकडून येणार नाही, दिवसा किंवा रात्री येणार नाही, घरात किंवा घराबाहेर येणार नाही. या गोष्टीमुळे त्याला वाटले की त्याला कुणीही मारू शकणार नाही. त्यामुळे राजाला अहंकार झाला होता. देवांपेक्षा मीच मोठा असे त्याला वाटायला लागले. कुणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. राजाचाच मुलगा प्रल्हाद मात्र सतत देवाचे नाव घेई. नारायण नारायण असा जप करतच तो दैनंदिन कामे करी. वडिलांना देवाचा जप केलेले आवडत नाही म्हणून प्रल्हाद त्यांच्यासमोर येतच नसे. तरी पण कधीतरी राजाची प्रल्हादाशी गाठ पडे. प्रल्हादाचा नामजप ऐकून राजा रागाने लाल लाल होई आणि मुलाला फार मोठी शिक्षा देण्याची सेवकांवर सक्ती करी. एके दिवशी नामजपामध्ये तल्लीन झालेल्या प्रल्हादाला राजा येत आहे हे कळलेच नाही. राजाने नामजप ऐकताक्षणीच सेवकांना आज्ञा केली की डोंगराच्या उंच कड्यांवरून प्रल्हादाला खोल दरीत ढकलून द्या आणि तसे केल्यावर मला कळवा. सेवकांनी तसे केले आणि राजाला कळवले. थोड्याच वेळात राजवाड्याच्या आगाशीत उभ्या असलेल्या राजाला प्रल्हाद दुरून राजवाड्याकडे येताना दिसला. प्रल्हादाला जिवंत पाहून राजा सेवकांवर चिडला. काय झाले ते मुलालाच विचारावे म्हणून प्रल्हाद राजवाड्यात येताक्षणी त्याला माझ्यासमोर उभे करा अशी त्याने सेवकांना आज्ञा केली. राजवाड्यात आल्यावर प्रल्हाद राजासमोर नम्रपणे उभा राहिला. राजाने त्याला विचारले, सेवकांनी तुला डोंगराच्या कड्यावरून ढकलून दिले की नाही? प्रल्हादाने उत्तर दिले, हो. राजाने पुन्हा विचारले, मग तू इथे परत कसा आलास? तेव्हा प्रल्हाद हसून म्हणाला, मी एका झाडावर अलगद पडलो, झाडावरून उतरलो, तेथूनच एक बैलगाडी जात होती, तिच्यात बसून मार्गापर्यंत आलो. का कुणास ठाऊक, पण माझ्या समवेत सतत कुणीतरी आहे.
असे मला वाटत होते, म्हणून मी इथे लवकर येऊ शकलो. राजा निराश झाला. त्याने प्रल्हादाला जायला सांगितले. काही दिवस उलटले. राजाच्या खास लोकांसाठी जेवण सिद्ध केले जात असे. तेथे प्रल्हाद काही कामासाठी गेला असता त्याचवेळी तेथे आलेल्या राजाची नजर त्याच्यावर पडली. प्रल्हाद नारायण नारायण असा नामजप करत चालला होता. पुन्हा राजा रागावला. त्याने सेवकांना आज्ञा केली की जवळच असलेल्या मोठ्या कढईतील उकळत्या तेलात प्रल्हादाला टाकून द्या. सेवक घाबरले, कारण प्रल्हादाला तेलात टाकताना उकळणारे तेल अंगावर उडून आपण भाजू अशी त्यांना भीती वाटली. पण काय करणार, राजाज्ञा ऐकायलाच हवी, म्हणून त्यांनी प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले. आता याला कोण वाचवतो हे बघायला यावेळी राजा स्वतः उपस्थित राहिला. चारही बाजूंनी उकळते तेल उडाले. सेवक भाजल्यामुळे ओरडू लागले, पण प्रल्हाद मात्र अतिशय शांत उभा होता. राजा पाहतच राहिला. बघता बघता कढईत कमळ दिसू लागले. त्यावर शांतपणे प्रल्हाद उभा होता. राजा पुन्हा चिडला. रागाने आपल्या परिवारासह तिथून निघून गेला. राजाने प्रल्हादावर नजर ठेवली होती. शेवटी एक दिवस राजाने प्रल्हादाला विचारले, बोल, कुठे आहे तुझा देव? प्रल्हादाने सांगितले, सगळीकडे. राजाने जवळच्याच खांबाला लात मारून म्हटले, दाखव तुझा देव या खांबात. तोच प्रचंड गर्जना करत नरसिंह खांबातून प्रगटला. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके म्हणजेच माणूस किंवा प्राणी नाही. उंबरठ्यावर म्हणजेच घरात किंवा घराबाहेर नाही. सायंकाळी म्हणजेच दिवसा किंवा रात्री नाही. अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नाही असा त्याला वर होता. या घटनेनंतर सगळ्यांना हे कळून चुकले की शक्ती, वरदान किंवा सत्ता यापेक्षा भक्ती आणि श्रद्धा कितीतरी मोठी असते. जो मनापासून देवाचे नाव घेतो त्याचे रक्षण देव स्वतः करतो. प्रल्हादासारखी निस्वार्थ भक्ती आपल्यालाही आयुष्यात योग्य मार्ग दाखवो आणि संकटाच्या वेळी देव आपल्या पाठीशी उभा राहो. हीच या कथेची खरी शिकवण आहे.